bolti pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti pustake सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी विळखा, प्रकरण सहावे. साहेबराव मनाशीच विचार करीत आपल्या बेडरूममध्ये बसले होते. पाईप विजलेला त्यांच्या लक्षात आला नाही. त्यांचे विचार चक्र वेगाने फिरत होते. माझ्या अंदाजापेक्षा त्यांना मुंबईला पोचायला फारच वेळ लागलेला होता. त्यांच्या मोटार मागोमाग चक्रवर्तींची गाडी येत होती आणि त्यांच्या फोनप्रमाणे ती दोघं हॉटेलमध्ये संध्याकाळीच पोचली होती. खरं म्हणजे 6-6:30 वाजता जोशीच्या फोनची मी वाट पाहत होतो. तो फोन वेळेवर आला नाही. तेव्हा मासा गळाला लागला हे लक्षात आलं, कारण विस्तवापाशी लोणी नेलं की वितळणारच. फक्त शहाणा म्हणून घेणारा या पत्रकाराला मोहना एवढ्या लवकर मूर्ख बनवू शकेल असं मला वाटलं नव्हतं. आणि जोशालाही ही हिंमत इतक्या लवकर होईल हेही थोडं अनपेक्षितच होतं. पण मनाप्रमाणे सारं काही घडतंय एवढी गोष्ट त्यातल्या त्यात बरी. नाहीतरी आजपर्यंत माझ्या मनाविरुद्ध कोण वागू शकलं? प्रत्येकाला मी आजपर्यंत माझ्यापुढे वाकायला लावलं. नाही म्हणायला राणेंचीच थोडीफार भीती होती, पण त्यांचा तर मी केव्हाच निकाल लावला. किंबहुना त्यामुळेच तर मोहनासारखं पाखरू माझ्या हातात आलं. पण त्यातली गंमत आता संपली. वरच्या माडीवर चढून गेल्यानंतर जिने काही बरोबर बाळगायचे नसतात. शिवाय मोहनाही अलीकडे विचित्र वागू लागली. पूर्वीसारखी ती सारं काही मुकाट सहन करीत नाही. असली झणझणीत पाखरं मला आवडतात, पण तिनं आता हे भलतंच झिंगट उत्पन्न केलंय. खरं तर कोणताही डॉक्टर तिला गुपचूप मोकळं करू शकेल, नाही असं नाही, पण मग हातचं पाखरू निसटून जाईल. त्यापेक्षा अनायासे चांगलं सावध सापडलंय तेव्हा हे असले तथाकथित अबोलाधार करणारे सुधारक आमच्यासारख्यांच्या फार उपयोगी येतात. बघूया आता काय होतं ते. खरी गोष्ट अशी की मोहनाचा लोभही मला सुटत नाही. मागे सुगंधा हातातून गेली त्याची सारी भरपाई मोहनाने केली. अजून सुगंधाची आठवण काही विसरता येत नाही. कितीतरी वर्षे त्या आठवणीने जळत होतो. आता कसं सारं शांत शांत वाटतंय. मोहना थोडी कमी अगोचर असती तर असलं पात्र कायमचं बाळगायला सोयीस्कर होतं. इतक्या दूर हातावर रंगशाळा असून काय उपयोग?
मी ठरवल्याप्रमाणे आत्ताचं ते सारं प्रकरण निस्तरण्याची जबाबदारी जोशानं घेतली तर बहारच होईल. म्हणजे तर अधिक सुरक्षितता. त्या अशा चोरट्या आनंदाची मजा काही औरच असते. नाहीतर लघळपणा करणाऱ्या बारीक सारीक कामं करून घ्यायला आलेल्या बाया थोड्या का असतात? त्यांना वाटतं की अंग पसरलं की साहेबराव वाटेल ते करतील. हां, अजूनही कधी मन चळतं नाही असं नाही, कधी कधी तोलही सुटतो. मध्येच एक साल रिनाचं प्रकरण अंगावर आलं, तेव्हाही माहुलीच्या त्या शास्त्र्याला पुढे घालून मी सुटलोच की नाही. ही भट मोठी तत्वनिष्ठ असतात, त्यांना थोडं भरीला घालायला लागतं, मोठेपणा द्यायला लागतो. आता उद्याच्या पेपरमध्ये कबूल केल्याप्रमाणे तो लोठे बातमी देतोय की नाही तेवढं पाहायचं. सुरुंगात दारू ठासून भरली गेली आहे, टाइम बॉम्ब लावून ठेवलेला आहे. उद्या सकाळपर्यंत काय काय घडतंय हे नुसतं पाहायचं. विरोधी पक्ष ह्या हकीकतींचं भांडवल करणार नाही याची मला खात्री आहे. दादा सोनवणे आणि भास्कर पाटील या दोघांना लोठे रात्री फोन करून सारी माहिती नक्कीच देणार. त्यानं काही बिघडतंय अशातला भाग नाही. एक गोष्ट बरी आहे की आत्ता माझ्याविरुद्ध डावपेच करणारी सारी मंडळी मी विकत घेऊन टाकली आहेत. सोनावणे तर माझ्या पक्का मुठीत सापडला आहे. धान्य वाहतुकीचं मोठं टेंडर त्याला मी मिळवून दिलं आणि त्या भडव्याने खोटी बिलं पास करून घेतली. भास्कर आता देवभान साखर कारखान्याचा चेअरमन झाला आहे. खरं म्हणजे माझ्या मनात आज त्यांना जेवायलाच बोलवायचं होतं, पण कदाचित आज रात्री प्रदेशाध्यक्ष येण्याची शक्यता आहे. ते आहे बाहुलं, पण त्याला सांभाळायला पाहिजेत. चीफ सेक्रेटरी हा सुद्धा फार डोकं खातोय, आज्ञा पाळताना खळखळ करतोय. त्याचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. त्याला एकदा एका प्रकरणात गुंतवायचा प्रयत्न केला, पण तो साला हुशार निघाला. थोरल्या साहेबांनी त्याला मुद्दाम होऊन माझ्या टाळक्यावर ठेवून दिलाय. प्रत्येक प्रकरणाची बित्तम बातमी तोच थोरल्या साहेबांना कळवतो. अगदीच राहवलं नाही म्हणून अखेरीस मीच फोन केला. जोशा मला बनवायला पाहत होता. त्याच्या लक्षात कसं येणार की त्याच्या पालतीवर CID आहेत म्हणून. <laughs> 3 तासापर्यंत हॉटेलमध्ये लेखाचा मजा मारीत बसला. खरं तर मला असा राग आला होता, या भटोड्याची एवढी हिंमत कशी झाली. पण लगेच माझ्या लक्षात आलं की आपल्याला हवंय तेच तो करतोय, मग रागवून काय उपयोग. आणि मग एकदम हसूच आलं.
तेही बरोबर आहे म्हणा, आपल्या ताटातील कोंबडी पळवणाऱ्या कुत्र्याचा राग येणारच. पण किती झालं तरी पाळलेलं कुत्रं आहे ते, ते कामी येणारच. तसा जोशी हा उपयोगी माणूस. खाल मुंडे आणि पातळ धुंडे असला तरी अजून तरी त्यानं माझ्या विरुद्ध डावपेच केलेले नाहीत. त्याला माहीत आहे की देव किसन शेठ माझ्या हाताखालचा कुत्रा आहे. त्याला अनेक तऱ्हेनं मी बांधून ठेवलंय. नोकरी करायची म्हणजे आवडो किंवा न आवडो, इमानदारी दाखवायलाच पाहिजे. शिवाय तो बरोबर असला की रिपोर्टिंगही छान होतं. आम्हाला सुचत नाही ते सारं त्याला सुचतं. भाषणं मोठी रंगवून रिपोर्ट करतो. येऊन जाऊन या पत्रकारांना लागतं काय? कोणाला फोन, कुणाला घर, भावाला नाही तर बहिणीला नोकरी, आणि फुकटात दारू आणि जेवण. सारे पत्रकार हात जोडून उभे असतात. बरं, आपल्या बापाचं काय जातंय? आपल्या घरचं थोडंच उचलून द्यायचं असतं. खा लेको खा, हवं तेवढं खा, पोट फुटेपर्यंत खा, इमानाला जागा म्हणजे झालं. उद्याची प्रेस कॉन्फरन्स कशी काय होते ते बघायला पाहिजे. उद्या कोणी लोठेच्या पेपरमधील बातमीवर प्रश्न विचारले नाहीत म्हणजे मिळवली. एक बरं, या प्रेस कॉन्फरन्सला जोशी नसेल. माझ्याबद्दल लोक काय म्हणतात हे सगळं मला ठाऊक आहे. त्याशिवाय का पक्षाने राजकारण सांभाळता येतं? लोक मला लोकनेते साहेबराव म्हणून ओळखतात. ते अर्थात खिजवण्यासाठी का गौरव करण्यासाठी हे कळण्या इतका मी शहाणा आहे. मी डोकं तापून घेत नाही, पण लक्षात ठेवतो. शब्दाला शब्द वाढवायचा नाही, पण संधी मिळाली की दयामया दाखवायची नाही. भलत्याच एरेला पडायचं नाही. या एरेला पडण्यामुळेच मी रीना प्रकरणात गोत्यात नव्हतो का सापडलो? नाही म्हणाला चव्हाटा या लंगोटी पत्रात तो आचार्य काही ना काहीतरी माझ्याविरुद्ध छापत असतोच, पण त्याचीही भूक आता लक्षात आली आहे. हा, त्याच्याबरोबर जरा गोडीनं घ्यावं लागतं. खिमसरा शेठ त्याची सर्व व्यवस्था करतात, पण असं असून सुद्धा तो हरामखोर काही ना काहीतरी लिहित राहतोच. खरं म्हणजे मुख्यमंत्री झाल्यापासून या ना त्या रूपानं या हरामखोरानं मला चांगलं लुबाडलंय. कुणाचा काच सहन करण्याची मला सवय नाही आहे. या आचार्यालाही केव्हा तरी धडा शिकवला पाहिजे. माझ्या विरुद्ध तो कंड्या पिकवतो, त्याला अर्थ नसतोच असं नाही, पण बाई, बाटली आणि पैसा या गोष्टीचं भांडवल करून करून करणार किती?
नाहीतरी कोण हरीचा लाल हे केल्यापासून सोडतो? या आचार्यानंच दारू पिऊन एकदा चालू असलेल्या नाटकातील नायिकेचा हात धरला होता. आपण सारं काही करायचं आणि आम्ही जरा काही केलं की जणू काही भयंकर गुन्हा केला अशा थाटात बोंब मारायची. लोकही इतके मूर्ख की या आचार्यांचं सारं रंगरूप माहीत असून सुद्धा त्याच्या ॲटम बॉम्बची चविष्टपणे वाट पाहतात. त्याला सरळ करणं अजून तरी जमलेलं नाही, कारण सगळं काही करून सावरून तो नामा निराळा राहतो. त्याच्या जावयाला जेव्हा पोलिसांनी पकडलं तेव्हा कसं नाक मुठीत धरून रात्री 11 वाजता बंगल्यावर आला होता. मीही चांगला 2 तास ताटकळत ठेवला होता त्याला. पोलीस कमिशनर अस्वस्थ झाला. त्याला सुद्धा या आचार्यांची भीती होती, पण अनेकदा कैचीत सापडून सुद्धा या आचार्यांचं काहीच वाकडं झालेलं नाही. एकदा वाटलं होतं त्याच्या करवीच हे जोशाचं प्रकरण पुढं आणावं, पण तसा हा आचार्य कुत्र्यासारखा वास घेत घेत बरोबर मूळ ठिकाणी जाऊन पोचतो. तसला धोका या प्रकरणात घेण्यात काही अर्थ नाही. यापेक्षा हा लोठे बरा. रात्र खूप झाली तरी झोप काही येत नाही. झोपीची गोळी घेऊन पाहिली तरी उपयोग होत नाही. घरातच सामसूम आहे, एवढं बरं आहे. नाहीतर वत्सला उगीच पिरपिर करत असते. तिला वाटतं आपण नवऱ्यावर पहारा ठेवू. उगीच मध्येच एकदम सचिवालयात सुद्धा ती यायला लागली आहे. मी कुठं जातोय, मला कोणी भेटतंय, या गोष्टीविषयी ती फाजील चौकस व्हायला लागली आहे. खरं म्हणजे ती काही करू शकणार नाही, ही गोष्ट खरी, कारण ती तशी रडत राहूच आहे. पण उगीच तमाशा नको. झोप येत नाही याचं कारण अगदी उघड आहे. हॉटेलच्या खोलीत मुंबईत मोहना एकटी आलेली असताना छे छे, या जोशाचं काही खरं नाही. उघड्या डोळ्याने त्यांना शृंगार करून द्यायचा. थू थू आपल्या जिनगाणीवर. आपली वस्तू डागाळू द्यायची. झोप केव्हा लागली हे कळलंच नाही. जागा झालो तेव्हा चांगलं फटफटलं होतं. उठलो, चूळ भरली आणि साई महाराजांच्या पुढे हात जोडून बसलो. त्यांची कृपा आहे म्हणून सगळं ठीक चाललंय. तेवढ्यात फोन खणखणला. फोनवरचा आवाज मी लगेच ओळखला. घाबऱ्या आवाजात जोशी बोलत होता. मी म्हणालो, का रे इतक्या सकाळी सकाळी? साहेब, आजचे पेपर पाहिलेत का? का, काही विशेष? मी आत्ताच उठलोय, अजून बाहेर सुद्धा गेलो नाहीये.
जनसत्तात काही भलतीच बातमी आली हो. नाईट शिफ्टला बहुधा आठवले असावा. त्याला फोन केला तर तो म्हणतो त्याला काही माहीत नाही. लेट नाईट एडिशन बहुधा डोंगळे करीत होता.
अरे पण बातमी तरी काय सांग.
वाचून दाखवतो ना साहेब.
हा वाच.
पहिल्या पानावरच आहे बातमी साहेब. वरळी येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये काल एक जोडपं येऊन दाखल झालं. जोशी पती पत्नी असं त्यांनी नाव नोंदवलं आहे, पण ते पती पत्नी नक्की नाहीत. मराठवाड्यातील एक खानदानी कुटुंबातील विद्यमान आमदारांच्या पत्नी आणि एक मुंबईतील पत्रकार अशा तऱ्हेने हॉटेलात उतरले पाहून आमच्या बातमीदाराने त्यांना भेटण्याचा यत्न केला. त्यांनी आमच्या बातमीदाराला खोलीत येऊच दिलं नाही आणि ते दोघेही खोलीतूनही बाहेर पडले नाहीत. या स्फोटक प्रकरणाची हकीकत आम्ही उद्याच्या अंकात देत आहोत. मुख्यमंत्र्यांच्या कृपेत असल्या एका सामान्य प्रेस रिपोर्टरने एका विवाहित आमदार पत्नीबरोबर एका हॉटेलात पती पत्नी म्हणून राहणं हा सध्या चर्चेचा विषय झाला आहे. आमदारांचे त्याच्या पत्नीशी पटत नाही म्हणून त्या माहेरी एकट्याच राहत असत. इतक्या दूरवरच्या गावात राहणाऱ्या विवाहित स्त्रीशी या पत्रकाराने कसा काय संबंध जुळवला याबद्दल आश्चर्य वाटते. खानदानी मराठा कुटुंबातील एक विवाहित महिला आणि एक ब्राह्मण पत्रकार. उद्याच्या अंकात एक स्फोटक बॉम्बस्फोट. साहेब, बातमी तर भयंकर आहे.
कमाल आहे. कुणीतरी तुमच्या पाळतीवर असलं पाहिजे.
पण साहेब, लोटे हा तुमचा माणूस आहे ना? तुमच्याशी संबंध असणारी ही बातमी पेपरला आलीच कशी?
मी बघतो, लोठ्यांना फोन करतो. नाहीतरी लोठे अलीकडे माजलेलाच आहे. पण आता तू तिथे राहू नकोस. बाईना हवं तर तिथे राहू दे आणि तू घरी गेलास तरी चालेल.
पण साहेब, बाईना एकटं सोडून.
अरे तू या प्रकरणात कशाला अडकतोस?
साहेब, असं एकटं बाईना सोडणं धोक्याचं आहे. प्रेसवाले येथे येऊन थडकतील आणि मोठी पंचायत होईल.
हा, तेही खरं आहे म्हणा. पण तू तरी काय करणार? माझ्यासाठी तू कशाला उगीच अडचणीत सापडतोस? राणे कुटुंबाची इज्जत मला सांभाळली पाहिजे. मी बघतो काय करता येईल ते.
साहेब, मी सुचवू का?
काय बोल.
समजा बाईना घेऊन मी माझ्या घरी गेलो तर?
अरे मग तू नेमका सापड्यात सापडशील. समजा तुलाच कोणी येऊन विचारलं, त्यावेळेला त्या बाई तिथे दिसल्या तर मग काय करशील?
त्याची काळजी मुळीच करू नका साहेब.
तुमच्या कृपेनेच मला वरळीचा ब्लॉक मिळाला आहे. आमच्या शेजारी आत्माराम शिंदे राहतो, तुम्हाला माहीत आहे. तो हल्ली थॉम्सन फाउंडेशनच्या स्कॉलरशिपने इंग्लंडला गेलाय. त्याच्याकडे बाईंना ठेवतो. त्याची बायको इथंच आहे आणि ती शिंदे मंडळी चांगली आहेत. हां, अगदी चिंता करू नका साहेब. शिवाय बाई कुठे बाहेर जाणारच नाहीत आणि मग सवडीने तुम्ही सुचवाल तसं करू. काय ते पहा, तुला काय जमतं तसं. मला सचिवालयात भेट मात्र. आणि हे बघ, घरी जाताना वेगवेगळ्या टॅक्सीनं जा. लोक फाजील चौकस असतात, कोणाच्या लक्षात येता कामा नये. तुझ्याबरोबर बाई आहेत, त्याची चिंताच करू नका. साहेबरावांनी चालू असलेला टेप रेकॉर्डरचा स्विच बंद केला. त्यांची ही फार पुराणी आदत होती. सचिवालयात तर ऑटोमॅटिक रेकॉर्डिंगची उत्तम व्यवस्था केली होती आणि घरीसुद्धा टेलिफोनला टेप कायमचाच जोडलेला असे. या युक्तीचा त्यांना पुष्कळदा फायदाही झालेला होता. हे प्रकरण जर उद्या अंगावर उलटलंच तर या टेपचा उपयोग होणार होता. नको असलेला संवाद काढून टाकून रेकॉर्डिंग करून घेणं शक्य होतं. कायद्याच्या दृष्टीनं टेप रेकॉर्डिंगला काही फारशी किंमत नव्हती, पण अनपेक्षितपणे कुणाचंही मन बदलवू शकणारा हा पुरावा कधी कधी उपयोगी पडत असे. साहेबराव मनाशी खुश झाले. त्यांना एकदा वाटलं होतं की वृत्तपत्रातील ही बातमी वाचून जोशी घाबरेल आणि मोहनापासून बहुतांशी पळ काढेल. पण एकेकाळी सेवा दलात वावरणारा हा जोशी त्यांच्या अंदाजाप्रमाणे धीरोदत्त वर्तन करायला निघालेला होता. मासा आपोआप गळाला लागला होता. जोशी या प्रकरणात जाणून बुजून आणखी खोलवर बुडत होता. साहेबरावांच्या मनात फक्त भीतीची एकच पाल चुकचुकत होती. या अशा भाबड्या आणि शब्दाला जागणाऱ्या जोशीवर मोहना खरोखरच फिदा झाली आणि तिच्या पोटात वाढणारं मूल खरोखरीच जोशानं आपलं म्हणून स्वीकारलं तर मग मोहना दुरावणार. हे तर होता कामा नये. मुलाची जबाबदारी जोशानच घ्यावयाची आहे, परंतु फळभारानं लगडलेली आणि म्हणूनच अधिकच आकर्षक होत जाणारी मोहना त्यांचीच राहायला हवी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.